बीड जिल्ह्यामध्ये लोकशाही आहे का हुकुमशाही आहे सध्या जे वातावरण आहे किंवा गेल्या पाच दहा वर्षापासून जे वातावरण चालू आहे तर एकंदरीत ही बीड जिल्ह्यामध्ये वाटचाल हुकुमशाहीकडे चाललेली आहे आणि ज्या ज्यावेळेस सरपंचा उचललं त्यावेळेस त्यांच्या बंधुराने किंवा कार्यकर्त्यानं फोन केले पोलिस स्टेशन असं आम्हाला इथं कळलं तर त्या काळात जर पोलिसांनी तत्परता केली असती तर ते हे प्रकरण झालं नसतं असं मला वाटतं म्हणून आमची भीमशक्तीच्या वतीनं ही मागणी आहे कि की पोलिस डिपार्टमेंटची कसून चौकशी झाली पाहिजे सीबीआय मार्फत आणि ह्या प्रकरणामध्ये मास्टर माइंड कोण आहे त्याची पण चौकशी झाली पाहिजे आणि मास्टर माइंडवर सुद्धा तीनशे दोनचा गुन्हा झाला पाहिजे आणि पोलिस डिपार्टमेंट म्हणजे जे दोषी कर्मचारी अधिकारी आहेत त्यांना सुद्धा सह आरोपी म्हणून त्यांच्यावर सुद्धा तीनशे गुण तीनशे दोनचा गुन्हा झाला पाहिजे हे आमची मागणी आहे आणि आम्ही उद्या आंदोलनामध्ये उचल उचललेला उतरले आहोत दोन आम्ही आंदोलन केले आणि आता सातत्याने आंदोलन करत राहणार आहे गेल्या दहा वर्षापासून महाराष्ट्रातली जी कायदा सुव्यवस्था आहे ही कायदा सुव्यवस्था आहे की नाही असा प्रश्न निर्माण करावा अशा घटना घडत आहेत अशा अल्टिमेटम गरीब माणसांनी कितीही दिले तर त्याची दखल घ्यायची नाही असं महाराष्ट्राच्या गृहमंत्री मुख्यमंत्र्यांनीच ठरवलेलं दिसतंय हे आजच्या घटनेवरून आपल्याला लक्षात येत आहे आमची मागणी अशी किंवा महाराष्ट्रामध्ये शांतता प्रस्थापित झाली पाहिजे या दिशेनं उच्च पातळीवरचे जर जे आय पी एस अधिकारी यांनी जरा महाराष्ट्र सरकारला आय एस अधिकारी असतील समाजातले धुरी असतील या लोकांनी जरा सरकारला शांतपणे काय केलं पाहिजे या गुंडगिरीच्या विरोधामध्ये हे सांगितलं पाहिजे गावामध्ये शेती तोट्यात गेल्यामुळं जे गावगाव प्रश्न तयार झालेले आहेत त्याचं हे विकृत स्वरूप समोर आलेलं आहे लहाने लहाने वीस एकवीस वर्षाची पोरं गुंडगिरी आणि अशा ज्या पद्धतीनं सरपंच संतोष देशमुखांचा खून झालेला आहे हे जर का बघितलं तर त्यांना सांगितलेलं जे स्क्रिप्ट आहे त्या मुलांना कुणी ट्रेनिंग दिलं होतं की अशा पद्धतीनं सरपंचाचे हाल हाल करा आणि तर मारताना क्रूरता दाखवा हे कुणी सांगितलं होतं कारण बीड जिल्ह्यामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये ॲट्रोसिटी तुमचे विनयभंग आणि तीनशे सात दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यापर्यंतचे जे कलम आहेत हे लावायचे आणि आपल्या विरोधी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना संपवायचं त्याला पोलिसांकडून बेजार करायचं ही पद्धत गेल्या पाच वर्षापासून बीड जिल्ह्यामध्ये सर्रास वापरली जाते बीड जिल्ह्यातले मी परळीमधला मतदारसंघातलाच आहे शिरसाळा पोलीस स्टेशन असेल परळीतले तीनही पोलीस स्टेशन असतील शहर ग्रामीण आणि संभाजीनगर आणि आंबेजोगाई तालुक्यातले बर्दापूर पोलीस स्टेशन याच पोलीस स्टेशनमध्ये अशा पद्धतीचे जवळपास पन्नास गुन्हे दाखल झालेले आहेत बीड जिल्ह्यामध्ये सरकारी अधिकाऱ्यांना काम करणं मुश्किल झालेलं आहे सामान्य माणसाला वागणं मुश्किल झालेलं आहे आणि किरकोळ भांडणाची जरी घडली एखादी गावात घटना आणि जर का माणूस पोलीस स्टेशनला फिर्याद द्यायला जर का गेला तर त्याची दखल मंत्र्याच्या पी त्याच्या काम करणाऱ्या माणसांना सांगितल्याशिवाय त्याची फिर्यादसुद्धा घ्यायची नाही अशा पद्धतीनं जर का आय एस आय पी एस अधिकारी जर का काम करायला लागले तर गरीब माणसांना या पुढच्या काळात न्याय मिळणार आहे का या दृष्टीनं या संतोष देशमुखांच्या या प्रकरणाकडं सगळ्यांनी बघितलं पाहिजे आणि माझी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी काय करणं गरजेचं आहे यासाठी आता इथून पुढल्या काळात काम करणं गरजेचं आहे नाहीतर सामान्य माणसाला इथे जगणं मुश्किल होणार आहे अराजकतेची परिस्थिती आजच तयार झालेली असं माझं ठाम मत आहे आज स्वर्गवासी संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आणि कुटुंबियांची आम्ही भेट घेतली खरं म्हणजे अतिशय निर्गुणपणे जी संतोष अण्णा देशमुख यांची हत्या झाली त्या हत्येचा आम्ही निषेध तर केलाच कुटुंबाचं सांत्वनही केलं परंतु अन्यायाविरुद्ध न्याय मागणाऱ्या संतोष देशमुख किंवा त्यांच्या गावातल्या लोकांना आज इथं न्यायासाठी रस्त्यावर पाच सहा दिवस झालं उपाशी बसावं लागतंय सरकारनं कुठंतरी दखल घेणं गरजेचं आहे कुटुंबियांनी दिलेला अल्टिमेटम आज संध्याकाळी संपत आहे आणि आज सरकारचा तिकडं शपथविधी सुद्धा झालेला आहे माझी मायबाप सरकारला विनंती आहे तुम्ही दिलेलं आश्वासन पूर्ण करावं नाहीतर तर याच्यात जर दुर्लक्ष केलं तर, दुर्लक तर गावगाड्यातील सामान्य जी काही आता इथं जमलेले लोक आहेत हे खरंच ही सिस्टीम तुमची खुळखुळी खुड़ करून टाकतील आणि रस्त्यावर बसतील आणि येणारा काळ हा तुम्हाला न पेलणार असेल त्यामुळे जी काही सत्तेत जे काही लोक आलेले त्यांना हे आव्हान आहे या घटनेतले जे काही मास्टर माइंड असतील जी काही आरोपी असतील यांना जेणे कुणी काही शिकवलं की हत्या अशी अशी करा क्रूरपणे त्याचा बदला हा न्यायाच्या चौकटीमध्ये झाला पाहिजे जन्मठेप किंवा फाशी ही जी कुटुंबियाची आणि समस्त संतोष देशमुख यांच्यावर प्रेम करणाऱ्या जी काही मंडळीची मागणी आहे या घटनेमध्ये न्याय झाला पाहिजे आणि तो न्याय होईपर्यंत आमची शेतकरी संघटना गावातले कार्यकर्ते आम्ही यांच्या कुटुंबाच्या सोबत आहोत